नमस्कार, मी पूजा खपाले, आपल्या सगळ्यांचं AB Marathi News स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी विठ्ठल मंदिर येथे आहे. श्री रुक्मिणी मातेचं जे सभामंडप आहे या ठिकाणी आहे आणि तुम्ही पाहू शकता की इथं महिलांनी मोठी गर्दी केली आहे, कारण आज मकर संक्रांतीचा सण आहे जो विशेषतः महिलांसाठी महत्त्वाचा असतो. वर्षाचा सण म्हणून याला संबोधलं जातं. नमस्कार काकू, काय नाव आहे?
गंगासागर जगताप.
कुठून आलाय?
पैठण.
पैठणवरून आलाय, एवढ्या लांबून?
हा हो.
काय आज आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
संक्रांतीच्या सणाचं.
बर, तुमचं नाव सांगा काकू.
माझं नाव कल्पना तानाजी भोसले. मी गोटेवाडीवरून आली, तालुका मोहोळ. आज मकर सं मकर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना देऊन.
आता स- पहाटे सव्वा चार वाजलेत, किती वाजता उठला?
सव्वा चार वाजलेत. आम्ही <laughs> रात्रभर जागच आहे. हां हां जायचं आहे, करायचं आहे.
म्हणजे एक ओढ लागलेली आहे की विठ्ठल मंदिरात यायचंय, दर्शन करायचंय, मकर संक्रांतीचा सण आहे.
हां.
आजी, तुमचं नाव काय आहे?
चतुरा दाजी नरोटे, सोलापूरचं आहे.
तुम्ही कुठल्या? सोलापूरचं. काय वाटतंय आता दर्शन होत आहेत, काय भावना आहे?
दर्शन घ्यायला आवड आली म्हणा, चांगली आहे.
म्हणजे वर्षभर नसलं तरी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. तुमचं नाव सांगा. नाही तुमचं, अहो बोला, तुमचा सण आहे आज. या, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अश्विनी बिराजदार.
हम्म.
अ, मी सोलापूरहून माझी इथं बदली झाली पंढरपूरला. आज अ, खूप मला चांगला योग आलेला आहे.
हम्म, हम्म.
संक्रांतीच्या निमित्ताने मला इथं आज अ, रुक्मिणी मातेची ओटी भरण्याचा योग आलेला आहे.
हम्म, हम्म.
खूप आनंद वाटतोय. हां वाटतोय.
आनंद वाटतो. तर आनंदाची भावना कुठेतरी महिला ज्या आहेत त्या व्यक्त करताना दिसत आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव उर्मिला राहुल कुंटे. आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आमच्या बायकांचं पूर्ण ग्रुपच आलेला आहे, सतरा जणींचा.
अच्छा, ग्रुप आलाय सगळं.
हो, सगळ्या जणींचा ग्रुप आहे. आणि आमचं नियोजन हे वर्षभरापासून चालू होतं की नाही आपल्याला पुढच्या वर्षी ना रुक्मिणीला वाण द्यायला जायचं आहे.
हम्म.
आणि एवढी हॅप्पी फिलिंग आहे.
हम्म. आता वाण म्हणजे हे
वाण म्हणजे बघा याच्यामध्ये ना हे असे सुगडे असतात धरग.
इकडे हे वाण आणलंय त्यांनी रुक्मिणी मातेसाठी.
हां, याच्यामध्ये ना बोरं असतात, हरभऱ्याचे असतात, ज्वारीचे असतात, गव्हाचं असतात, गाजर असतात, तीळ असतं आणि हे मातीचे असतं, त्याला फार महत्त्व असतं सौभाग्यवतीसाठी.
हम्म, हम्म,
हां, आणि मग हे आता एक रुक्मिणीला द्यायचं आणि एक आपल्याला ठेवायचं.
हम्म,
आणि आम्ही अशी ओटी आणलेली, त्यामध्ये ना आज ना खिचडीचं फार मान असतो, मुगाची डाळ आणि तांदूळ.
अच्छा,
तर मग ते पण मिक्स करून आम्ही रुक्मिणीला देणार आहे. जे आम्ही खाणार ते आम्ही रुक्मिणीला देणार आहे.
बर बर, हम्म,
आणि एक ओटी असते आणि आम्ही सगळ्या मिळून ना रुक्मिणीला पैठणी पण आणली आणि सोन्याचं मंगळसूत्र, चांदीची जोडवे.
बर. मला सांगा, आता सव्वा चार वाजलेत, किती वाजता उठला?
झोपलोच कुठं?
झोपलंच नाही म्हणजे ओढ एवढी अं, जास्त होती.
झोपलोच नाही, जबरदस्त आहे का? हां, सुवासिनीचं सण आहे ना.
हम्म, हम्म. कधी आला पंढरपुरात?
काल रात्री.
काल रात्री आला.
हो,
हम्म. आणि कसं वाटतंय इथं परिसरात येऊन, पंढरपुरात येऊन कसं वाटतंय?
खूप सुंदर, स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
स्वर्गात. बघा काय प्रतिक्रिया आहेत की पंढरपुरात आल्यावर त्यांना स्वर्गात आल्यासारखं वाटतं. काही आणखी महिला आहेत आम- आ- आमच्यासोबत. नमस्कार आजी, नाव सांगा तुमचं.
आजी नमस् सुशीलाबाई सुशीलाबाई.
तिकडे बघा.
थंडी वाजते ना?
असू द्या थंडी.
हा.
तुमचं नाव सांगा.
माझं काशीबाई आगळे.
कुठले आहेत तुम्ही?
आम्ही पैठण तालुक्यातून आलेलो आहे.
पैठण. तुमचा ग्रुपच आहे सगळा?
आमचा महिलाचा ग्रुप आहे, आम्ही तुळशी पूजासाठी आलेलो आहे.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
खूप आनंद वाटतो, खूप आनंद वाटतो. आठ दिवसापासून आलेलो आहे आम्ही मुक्ताबाईच्या मठात. ग्रुप आहे आमचा.
आता संक्रांतीच्या सणालाच यावं असं काय महत्व आहे याच्या पाठीमागं?
ते तुळशी पारायण करताना, तुळशी पूजा.
आ? तुळशी पूजा.
हा, आठ दिवसाकरता आलेलो आहे. याच्यात खूप आनंद आहे आम्हाला. आम्ही न- आठ वर्षापासून येतो.
आजी एक वयस्कर आहेत आपल्यासोबत. आजी नाव सांगा, इकडे बघा, नाव सांगा.
सांगा.
मंडनबाई.
मंडनबाई आगळे म्हणा.
आगळे, पैठण.
पैठण. हा सगळा ग्रुपच पैठणचा आहे अर्थातच. तर आजी मला एक सांगा की संक्रांतीचं काय महत्व आहे हो?
आम्ही तुळशी पूजाला आलो.
नव- नव्या पिढीला काय सांगाल तुम्ही?
तुळशी पूजाला आलेलो आहे.
होय हो.
तिळगुळाचं म्हणा ना.
तिळगुळ, तिळगुळ, तिळगुळ द्यायचं, वाण द्यायचं. हा हा हा
रुक्मिणी मातेला वाण.
आनंद वाटतो जीवा.
आनंद वाटतो.
तुम्ही बोला, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव.
माझं नाव अलका आगळे, पैठणवरूनच आले. मग आपल्याला आनंद वाटतो इथं आल्यावर. आपण विसरून जातो घरचं सगळं, कोणाची आठवण येत नाही, काही नाही. आपला जीव तिथं हे होतो, सुखाचा होतो. आजचा दिवस लई महत्वाचा आहे. आज एक मुलगा एक मुलगी.
मुलं किती आहेत?
हो.
मग एक अ, वेगळा
नातू आहे, नाते आहे, सगळं आहे. त्यांचं कुठं येत आहे, त्यांचं आठवण येतच नाही इथं आल्यावर.
इथं आलं
फक्त देवाची वड लागते.
तर देवाची ओढ लागते हे महत्वाचं आहे आणि यातून एक आनंद, एक वेगळा आनंद या सगळ्यांना मिळतोय हे महत्वाचं आहे. काही बांधव सुद्धा आहेत आपल्यासोबत. काय वाटतंय, मकर संक्रांतीचा सण आहे?
हा, आराम मस्त वाटतोय.
हातात.
हा, एकदम ओके मध्ये.
पंढरपूरचेच आहात का तुम्ही?
हा, नाही नाही, सिंदखेड राजा, सिंदखेड. हा.
अच्छा, तुमचं नाव सांगा ताई.
नीता शिवाजी किंगरे.
हम्म, तुम्ही पण तिकडून?
हा, सिंदखेड राजाहून.
कसं वाटतंय?
आनंद वाटतो.
पंढरपुरात येऊन कसं वाटतंय?
आनंद वाटतो ना.
आनंद वाटतो.
हा, अलीकडे या ना, आपले येऊ द्या ना ग्रुप, या इकडे रुक्मिणी
ए, बोला बोला, तुमचं येऊ द्या आधी.
हा, हा.
बरं, मग आधी कधी आला होता संक्रांतीच्या सणाला?
आनंद वाटतो. हो, आलो.
दरवर्षी येता?
नाही, दोन वेळेस आलो, तिसऱ्यांदा आलो आता. हा.
बरं बरं बरं. तर आणखीन काही महिला आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधूया. नमस्कार ताई, नाव सांगा.
नाव केशर प्रल्हाद बडे.
कुठलं, कुठून आलाय?
माजलगाव तालुक्यातून.
तर म, सगळ्या ज्या आहेत त्या ल- खूप दुरून आलेल्या दिसत आहेत. पहाटेच्या स- स- दरम्यान साडेचार वाजत आलेत आणि एवढ्या सकाळ सकाळी एवढ्या पहाटे या सगळ्या महिला विठ्ठलाची रुक्मिणीची ओढ आहे या कारणासाठी इथं आल्या आहेत आणि त्याचबरोबर स्वर्गात आल्यासारखी भावना यांनी व्यक्त केली आहे. तर आणखी काही आजी नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
यमुनाबाई.
कुठून आलाय?
जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यातून.
हा.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
दर्शन होत आहेत आता?
हा, होईन होईन होईन.
मला वाट मला सांगा संक्रांतीचं काय महत्व आहे?
संक्रांतीचं स- सवाष्णीचं महत्व आहे ना ते रुक्मिणी माताला वाण द्यायला.
आपण दर्शनासाठी येतो, काय महत्व आहे? हम्म, सवाष्ण म्हणून.
हा.
आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा हा.
आता महिनाभर चालेल ते. काय काय भावना आहेत? सून आहे का?
महिनाभर का चाल? हा आहे ना, दोन आहे.
गोड बोलती का?
हा दोन आहे, दोन सून आहे.
दोन सून आहेत त्या. गोड बोलते का सून?
लय गोड बोलते अगदी.
नाही, गोड बोलत नसेल तर तिळगुळ द्या म्हणलं.
नाही नाही नाही, गोड बोलते ना, गोड बोलते ना,
कुणाची सून गोड बोलत नाही?
बोलते गोड. दोन सून आहे, गोडच बोलते.
आजीच्या सूनबाई गोड बोलते. तर नमस्कार ताई, नाव सांगा.
भालेकर निकिता.
कुठून आला तुम्ही?
आम्ही अहमदनगर.
अहमदनगर मधून.
हो.
कसं वाटतंय आता पंढरपुरात आलाय?
फ्रेश वाटतंय आणि बरं वाटतंय.
आणि पंढरपुरात किती कधी आला, किती वाजता?
आम्ही आज काल सकाळीच निघलो होतो, आत्ता पोहोचलो बरेच रात्री नऊ साडेनऊ वाजता पोहोचलो.
आता पहाटे पहाटे एवढं सुंदर असं वातावरण झालंय, काय भावना आहे?
काही नाही, दर्शन घेऊन बाहेर जायचंय.
दर्शन घ्यायचे, दर्शन.
विठ्ठल माझे पिता, रुक्मिण माझी माता, चंद्रभागा भाव जाई पाय धुते येता जाता.
हम्म.
विठ्ठल माझे पिता, रुक्मिण माझी माता, चंद्रभागा भाव जाई पाय धुते येता जाता.
सुंदर म्हणलेले आहेत काकू. अजून काही महिला आहेत, आपण पुढे बघूयात. इथं बसलेले आहेत दर्शनासाठी, वाट पाहतायत. नमस्कार, नाव सांगा.
सरला रामेश्वरी दाटे,
कुठून आहे?
संभाजीनगर शेलगाव, फुलंब्री तालुका.
संभाजीनगर. कसं वाटतंय आज पंढरपूरला आलाय दर्शनासाठी?
छान वाटतंय, छान आहे.
हम्म, छान. संक्रांतीचा सण आहे, काय वाटतंय?
वाण द्यायला आलो आम्ही रुक्मिणी मातेला.
नमस्कार, नाव सांगा.
अनिता राजेंद्र इदाटे, संभाजीनगरहून.
तुम्ही कुठून?
हो.
कि- किती वाजता निघला, कधी पोहोचला पंढरपुरात?
आम्ही का बारा वाजता निघलो घरी येऊन, आता तरी दोन वाजता पोहोचलो.
हा हा. बर, काय भावना आहे?
हां.
झोप वगैरे काहीच लागत, भूक ताण काही नाही, देवापुढे काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि मकर संक्रांतीचा सण आहे, विशेषतः महिलांसाठी महत्वाचा आहे, काय भावना आहे?
हां. चांगले भावना आहे.
हम्म.
हां.
आता रुक्मिणी मातेचं दर्शन करणार आहे.
दर्शन करणार आहे.
आणखी काही महिला आहेत तिथं. काकू, नाव सांगा.
चंद्रकला अर्चना तुपे, संभाजीनगर, फुल फुलंब्री तालुक्यात शेलगावमध्ये शेलगावमधून.
तुम्ही कुठून आला? संभाजी. आता सगळा ग्रुप आलेला आहे.
हां हां.
गाडी आणली.
सकाळी बारा वाजता निघलो, तुळजापुरात दर्शन घेतलं आणि इथे एक वाजता उतरलो.
काय महत्व वाटतंय संक्रांती दिवशी विठ्ठल मंदिरात यावं असं का वाटतंय?
असं आपलं श्री सौंदर्य म्हणून वाण द्यावं म्हणून असं इच्छा वाटते, आनंद वाटतो.
तर कुठेतरी रुक्मिणी मातेला वाण देण्यासाठी या सगळ्या महिला खूप दुरून आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणखीन काही महिला आहेत पुढे. आजी इकडे या, इकडे या जर, मला येता येत नाही तिकडे. नाव सांगा आजी.
माझं वय
या पुढे या.
कविता आबासाहेब रोटे, मोहोळनं.
कुठून आलाय? मोहोळमधनं.
हम्म.
किती वाजता निघला?
रात्री बारा वाजता.
रात्री बारा वाजता.
हम्म.
बर बर. कसं वाटतंय आता दर्शन करताय आता देवाचं?
हा, लय छान वाटते या. हा, छान वाटते म्हणून तर आले, रात्रभर बसले असंच.
विशेष म्हणजे महिलांसाठी हा सण असतो, काय म्हणायचंय महिला म्हणून, काय म्हणायचं संक्रांतीच्या दिवशी?
हा हा हा. काय म्हणायचं म्हणजे?
म्हणजे
<laughs>
आजी काय म्हणायचं म्हणतात? किती मुलं आहेत का?
काय म्हणायचं म्हणजे दोन.
दोन मुलं आहेत.
हम्म.
आईवचा सण असतो, नवऱ्याला महत्व असतं आत्ताच्या दिवसात, आजच्या दिवसात.
हा, आईचा सण असतो ही सगळ्याला.
एकदम आपलं कसं नारायणाला आपण जसं मानतो, लक्ष्मीने मानलं तसं, म्हणजे आज महत्व असतं त्यांना, त्यासाठी चांगलं वाटतं.
खरं तर हे या, या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. खरं तर काकूंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण बघितलं की महिलांच्या काय भावना आहेत आणि आणखी आपण चर्चा करणार आहोत. तर अ, काय वाटतंय, किती वाजता आलाय?
आ, एका दहा मिनटं झालो आम्ही आलोय. हा, पण दर्शन काय चालू झालं नाही. ते म्हणतात की आरती झाल्यानंतर न सोडतो, मग होईल दर्शन.
अजून दीड तास आहे दर्शनासाठी.
सोडतील आता लवकरच. हो.
काय ओढ आहे का दर्शनाची?
हो, आहे की. <laughs>
म्हणजे आजचं काय वैशिष्ट्य आहे, मकर संक्रांतीलाच यावं असं काय हे आहे का, महत्व आहे काय आजच्या दिवसात?
हो, रुक्मिणीला भेटल्याशिवाय ओसल्यासारखंच वाटत नाही ना.
वाट आणखीन काही महिला आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
हो.
नमस्कार आजी, नाव सांगा.
चंद्रकला कोरडे.
कुठले आहेत?
आम्ही राहुरी, नगर जिल्हा.
नगरवरून आलाय का?
हो, कालच आलोय.
कधी आला?
आ हो, कालच आलोय.
आज संक्रांतीचा सण आहे, वैशिष्ट्य आहे या मंदिरात यायचं, काय वाटतंय?
हो, आज हो हो हो, आनंद वाटतो, पण अजून दर्शनाला सोडलं नाही ना. हां, कधी सोडता काय माहिती, या अपेक्षा लागली मला तर.
हम्म, आस लागली आहे दर्शनाची.
हो ना.
तर अं, तुमचं नाव सांगा.
विजयलक्ष्मी ओंकार सुरवसे.
कुठले आहे तुम्ही?
पंढरपुरातलंच आहे.
पंढरपुरातले.
हो.
एकदम छान लुक करून आलाय, आज संक्रांतीचा सण.
हो.
हम्म, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
आता महिलांसाठी विशेष करून हा सण खूप महत्वाचा आहे, काय भावना आहे तुमच्या?
हो. काय नाही, देवाचे दर्शन येत नाही भावना आहे.
म्हणजे तुमच्या अनुसार मकर संक्रांतीचा सण महिलांसाठी कसा साजरा करावा महिलांनी?
हो. खूप छान करावं साजरा.
वौसावं हे.
हो, वौसाव करावं.
हम्म.
मला द्या.
हो हो, बोला, नाव सांगा तुमचं.
माझं नाव विमल केदारनाथ मुंडे, परळी वैजनाथ.
बर, अं, कसं वाटतंय आता मंदिरात आलाय तुम्ही, वातावरण कसं वाटतंय?
हां. खूप आनंद, खूप आनंद वाटतंय आणि आम्ही आज कालच आलात.
हम्म, काल आलाय.
हां, भोगीच्या दिवशी भोगी केली आणि आज मकर संक्रांती आहे आणि मकर संक्रांतीचा आम्ही खूप आनंदानं वाण देणार सुवासिनीला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां
मकर संक्रांतीचं काय वैशिष्ट्य आहे, काय सांगाल? नव्या पिढीला आजकाल काय माहित नाही, काय सांगताय तुम्ही?
हां, त्यांना सांगताना आम्ही की तुम्ही सगळ्या गोष्टीचं वाण द्या आणि तिळगुळ द्या, हळदी कुंकू लावा आणि आनंदानं मकर संक्रांत करा.
हम्म, हम्म.
सुवासिनीचा सण आहे.
तर सुवासिनींचा सण आहे, आनंदात उत्साहात तुम्ही साजरा करा असं त्यांचं म्हणणं आहे. नमस्कार ताई, नाव सांगा.
मोनिका सतीश सुरवसे, पंढरपूरचीच आहे.
हं, कुठून आलाय तुम्ही? पंढरपूरच्याच आहात.
हो.
तर काय वाटतंय आता, नेहमी येत असता का आज संक्रांत आहे म्हणून विशेषतः आलाय मंदिरात?
छान वाट नाही, येतोय की नेहमी येतोय, येतोय, नेहमी येतोय.
नेहमी येत आहे. कसं वाटतंय आता आज तुम्ही संक्रांतीच्या दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला आलेल्या आहेत?
छान वाटतंय. छान वाटतंय, छान वाटतंय.
हम्म, हम्म.
तर संक्रांतीविषयी काही सांगायचंय विशेष म्हणजे?
आनंद आहे. नाही, तिळगुळ घ्या आणि गोड बोला एवढंच बस.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता आजीबाई बोला, काय नाव आहे तुमचं?
पुष्पलता अशोक खामकर, मी श्रीरामपूरहून आले.
हं, कुठून आलाय? इस्लामपूरवरून आलाय.
श्रीरामपूर, हां, नगर जिल्हा.
श्रीरामपूर, अच्छा, काय
मी आज पस्तीस वर्ष झाली तशी येते,
पस्तीस वर्षांपासून तुम्ही येत आहे?
दरवर्षी येते.
बघा, दरवर्षी पस्तीस वर्षांपासून या ज्या काकू आहेत त्या दर्शनासाठी येतात मकर संक्रांतीच्या दिवशी. विशेष आहे
हो, भोगीच्या दिवशीच येतो आम्ही. आणि हो, आणि प- मकर संक्रांतीचं महत्त्व असं आहे की हळदी कुंकू एकमेकीला द्या, एकमेकीचे विचार एकमेकीला समजून घ्या, सगळ्यांनी आनंदाने राहा, आनंदाने संक्रांत साजरी करावी असं.
भोगी दिवशी. हम्म, हम्म, हम्म. आता बऱ्याचदा तुमच्या पण ऐक ऐकिवात आलंच असेल की सासू सुनाचं पटत नाही, भांडणं होतात, ननंद किंवा भाऊजाई यांच्या नात्यात लय राडा असतो. काय म्हणायचं याच्याविषयी? आज संक्रांतीचा सण आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणतो आपण, पण तसं आचरणात येतं का?
हा, आचरणात आत्ताच्या मुली आणत नाहीत, पण आम्ही आणलेलं आहे ना.
हम्म, तुमच्या काळात
आम्ही पूर्वीपासून एकमेकाला समजून, आमच्या काळात सा- समजूनच घेतो आणि एकमेकाला समजून घेतलंच पाहिजे ना.
हम्म, हम्म,
आता तुमचं मत वेगळं असणार, माझं वेगळं असणार, पण ॲडजस्ट केलं पाहिजे ना.
ॲडजस्ट करणं महत्वाचं.
मग कुटुंब सुखी राहतो, आपण पण सुखी राहतो, मुलांवर संस्कार चांगले होतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर आजींनी एकदम छान असा मेसेज दिलेला आहे, संदेश दिलेला आहे. काही आणखीन महिला आहेत आपल्यासोबत. नाव सांगा,
वैशाली अनिल पवार, चासनगर.
कुठून आलाय तुम्ही? बर, काय वाटतंय आज मंदिराच्या गाभाऱ्यात बसलाय, मंदिराच्या सभा मंडपात बसलाय, कसं वाटतंय?
छान वाटतंय आल्यावर. माझी खूप दिवसापासून इच्छा होती का म्हणजे एकदा तरी पंढरपूरला जाऊन संक्रांतीला ओसावा.
हम्म, पहिल्यांदाच आलाय संक्रांतीच्या दिवशी.
पहिल्यांदीच आलोत हो.
बर, तुम्हाला काय, तुमच्या काय भावना आहे?
माझ्या पण त्याच्यात आम्ही दोघी शेजारीच आहेत त्याच्यामुळं.
अच्छा, शेजारी शेजारी मिळून आलाय.
हा हा आणि एकमेकीच्या नादानी आलो तर आम्हाला कसं तरी.
बर, होय की हा एक फायदा झालाय.
हा.
कसं इष्टीनं आलाय का वाहनानं?
गाडी गाडी कर हा.
गाडी करून आलाय. बरोबर. इष्टी हाफ तिकीट घेऊन कुणी आलं नाही काय महिलांमध्ये? आजी खूप वयस्कर आजी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण आजींशी. बरं, या. कुठून आलाय?
बड्याच्या वाडीहून.
हे नाकाचं काय
हे नाकात नतय मोरणी, हा छान दिसतंय.
छान दिसतंय की. आता हे आमच्यासारखे कोण घालत नाही, ती काय म्हणायचं तुम्हाला?
पर मी लय दिवसापासून घालते या, पण मला हे असं घातले की आनंद वाटतोय.
हम्म, नव्या पिढीनं घालावं का नाही?
नाही घालावं आता, घालीत नाही ता <laughs> नाहीत घालीत, नाहीत घाल.
आता घालत नाही ती, तुम्हीच परंपरा जपली.
हा, आम्हीच घालतो.
बरं बरं, कसं वाटतंय मग आता?
हा, आनंद वाटतोय. लय दिवसानं येते मी पंढरपूरला, आनंद वाटतोय म्हणून येते. हो, माझ्याबरोबर दहा महिला आहेत.
अच्छा, दहा जणी तुम्ही मिळून आलाय.
हो, दहा जणी आम्ही मिळून आलो. हम्म. आनंद वाटतंय, महिना या वाटतंय.
होय. <laughs> चल आजी नमस्कार, तुमच्यासाठी तिकडून इकडं आले, काय वाटतंय?
नमस्कार. बर बर लई छान वाटतं.
हम्म, हम्म, हम्म.
हां, आनंदी आनंद.
आजी आजी एक विचारू का, करचाल का माझ्यासाठी?
हां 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 हां.
आता तुम्ही लय वयस्कर आहे, नाव घेता का? आ, आजीबाई नाव घेणार आहे आज. चला म्हणा नाव घ्या.
जण जण जण्यात बसले मेहनत काय चोरी, अंगात गुलाल अंगात लंगा, मुठीत जाय पळवटीत, अन्न पाटीत बसले दाटीत, तर मी चालले पान साखर वाटीत.
अरे वा वा वा, लांब लचक नाव घेतलेलं आहे आजीबाई. अं, काय वाटतंय आज संक्रांतीचा सण आहे?
आज लई छान वाटतं, छान वाटतं आज.
ही नथ ही काय काय घातली सांगा बरं जरा आमच्या दर्शकांना.
नथ घातली, मोठं कुकू लावलं.
हो, मोठं कुंकू लावलंय.
हा
आता ही जी नवी पिढी आहे आमच्यासारखी, मला काय खवळू नका, पण अं, त्यांनी असं काय करावं, नथ वगैरे घालावी असं वाटतं का तुम्हाला?
हा हा नाही. हा वाटतं ना, सांग छान राहा, कुकू लावा, टिकली लावू नाही.
हम्म, हम्म. परंपरा टिकली लावायची नाही?
नाही.
आजीबाई म्हणते त्या टिकली लावायची नाही, मोठं कुंकू लावायचंय.
टिकली तर लागतेच वडील.
बरं बरं बरं. मग अजून आज संक्रांत आहे, विठ्ठलाच्या मंदिरात आलाय तुम्ही, रुक्मिणी मातेचं दर्शन घेणार, आनंद वाटतोय.
हा हा हा, लय आनंद आनंद आहे आज. हा,
पहिल्यांदाच आलाय का दरवर्षी?
अगोदर वर्षी येते बाई मी तुळशी पारायणला.
बरं बरं बरं. तर आजीबाई हा बोला की.
हॅलो, मी पुष्पा पुष्पा बोलते वरखेडवरून, पुष्पा जनार्दन वाघ.
थांबा दोन थांबा थांबा कॅमेरा.
ना आज संक्रांत आहे, तीळ घ्या, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, यासाठी आला.
हम्म.
आज आनंदाचा दिवस आहे.
हम्म. चांगला संदेश देतायत.
नाव घेते नाव.
नाव घेताय काय?
हम्म.
बर घ्या घ्या.
शिर्डीचे साई, अं, पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई, जनार्दन वाघचं नाव घेते, अजय दत्ताची आई.
वा वा वा, सगळ्या परिवाराचं नाव घेतलं की तुम्ही. <laughs>
वैष्णवा संगती सुख वाटे देवा, वैष्णवा संगती सुख वाटे देवा, आणि कये देवा काय नेनो, आणि कये देवा काय नेनो, वैष्णवा संगती सुख वाटे देवा, वैष्णवा संगती सुख वाटे देवा.